पित्याच्या स्मरणार्थ मलिकवाड इथं आजी माजी सैनिकांचा सन्मान. मलिकवाड येथील निवृत्त मुख्याध्यापिका सौ सुलोचना कोळी व निवृत्त शिक्षक श्री लक्ष्मण कोळी यांनी नऊ वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ गावातील आजी माजी सैनिकांचा सन्मान करून एक प्रेरणादायी व अनुकरणीय उपक्रम राबवला. देशसेवेसाठी अमूल्य योगदान दिलेल्या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या हेतूनं आयोजित या कार्यक्रमाचं कार्यक्रमात सैनिकांचा औक्षण, सत्कार तसेच आपुलकीचा पाहुणचार करण्यात आला. सौ सुलोचना कोळी यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित या सोहळ्यास जय हिंद असोसिएशनचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमात देशभक्तीपर गीतं, चिमुकल्यांचं नृत्यगायन, सादरीकरण, सन्मान समारंभामुळे संपूर्ण वातावरण देशभक्तिमय झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सैनिक श्री लक्ष्मण उंदुरे होते. कोळी दाम्पत्यानं आपल्या मनोगतात देशाच्या सीमांचं रक्षण करणाऱ्या जवानांचं ऋण व्यक्त करत समाजानं सैनिकांप्रती कायम आदरभाव ठेवावा असं आवाहन केलं. सैनिकांनी देशाच्या सुरक्षेसाठी केलेल्या त्यागामुळेच आपण सुरक्षित जीवन जगत आहोत ही भावना त्यांनी ठळकपणे अधोरेखित केली. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. पित्याच्या स्मरणार्थ सैनिकांचा सन्मान करण्याची आगळी वेगळी परंपरा समाजासाठी प्रेरणादायी व अनुकरणीय असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं. कार्यक्रमास जय हिंद असोसिएशनचे अध्यक्ष गोपाळ ठोंबरे, उपाध्यक्ष दादासाहेब कोळी यांच्यासह महादेव वडगावे, अशोक पाटील, महादेव खोत, विजय खोत, डी जी नाईक, अण्णा पाटील, मनोहर कुडचे, गणपती मठपती, संजय शिंदे, आप्पा शिरोळे, शंकर मंगावे, बाळू तहसीलदार, राजू कुंभार, अरुण कोळी, सुधीर खोत, श्रीकांत जाधव, सुभाष पाटील, आप्पासाहेब पाटील, भरत हनिमनाळे, विजयराव विजयराव कारदगे, प्रशांत कारदगे, संतोष करजगे, आप्पासाहेब नाईक, अ- अक्षय इंगळे यांच्यासह अनेक आजी माजी सैनिक, कोळी परिवाराचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्नेहभोजनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.